नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आत्ताची मोठी बातमी. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन व वित्त विभागाने दोन शासन निर्णय निर्गमित दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय दोन शासन निर्णय निर्गमित. कोणते दोन शासन निर्णय निर्गमित केले आहे? शासन निर्णयासाठी निर्गमित करण्याचे काय कारण आहे? शासन निर्णय कोणत्या बाबीचे स्पष्टीकरण केले आहे? शासन निर्णय निर्गमित करणे आवश्यक होते काय? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णय एक क्रमांक एक चे स्पष्टीकरण प्रथम पाहूया. अधिकारी कर्मचारी यांच्या कार्यालयीन उपस्थितीच्या लवचिकतेच्या सवलती बाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पाच दिवसाचा आठवडा करण्यात आलेला आहे. यामुळे सरकारी कामकाजाच्या वेळा पंचेचाळीस मिनिटांनी वाढवण्यात आल्या आहे. यानुसार कार्यालयीन वेळ ही नऊ पॉईंट पंचेचाळीस सकाळी ते सायंकाळी सहा पॉईंट पंधरा अशी करण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकतीस बारा दोन हजार चौदा रोजीच्या संकीर्णद्वारे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंधरा पासून मंत्रालयीन अधिकारी यांना कार्यालयात उपस्थितीसाठी साठ मिनिटांची लवचिकताची सवलत दिलेली आहे. यानुसार सदर अधिकारी कर्मचारी यांनी सकाळी नऊ पंचेचाळीस ते दहा पंचेचाळीस या वेळात जेवढे उशिरा कार्यालयात येतील तितका वेळ सदर अधिकारी कर्मचाऱ्यांना सहा पंधरा नंतर उशिरापर्यंत काम करावे लागणार. उशिरा येणाऱ्या यापुढे कार्यालयात थांबावे लागणार नाही. सदर सुविधा ही मंत्रालयीन अधिकारी आणि कर्मचारी यांना लागू आहे. त्या संदर्भाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. तिथे पेस्ट करून दिला आहे, आपण आरामाने वाचू शकता. त्याचप्रमाणे शासन निर्णय क्रमांक दोन चे स्पष्टीकरण करूया. शासन नंबर दोन राज्यातील पेन्शनधारकांसाठी वित्त विभागामार्फत दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचारी व त्यांचे कुटुंब निवृत्तीधारक यांना रेल्वे, बँका, सरकारी रुग्णालय, औषधोपचार इत्यादी ठिकाणी उपयोग कर उपयोग करण्याकरिता निवृत्त अधिकारी, कर्मचारी व त्याचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणून त्यांचा सन्मान ठेवण्यासाठी कायमरूपी कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश करण्यात आले आहेत. कुटुंब निवृत्तीधारकांच्या लिखित मागणीनुसार सदर कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच स्वतंत्र नोंद घेऊन वृत्तवाहिनी मार्फत निवृत्त वेतन वाहिनी प्रणाली या प्रकारची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. ओळखपत्राच्या बाजूला मागील साईडला किंवा मागच्या बाजूला राज्य शासनाचा गोल शिक्क्याचा मोहर उमटण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर ओळखपत्रावर कुटुंब निवृत्तीधारकाचे नाव, निवृत्तीधारकांना प्रदान केलेला क्रमांक, मयत निवृत्तीधारकांचे नाव, निवृत्तीच्या वेळी धारण केलेले पद, मयत निवृत्ती वेतनधारकाचे नाते, ओळख क्रमांक, जन्म दिनांक, निवासी पत्ता, मोबाईल क्रमांक, रक्तगट, विशेष आजार इत्यादी बाबीच्या ओळखपत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे आणि त्यानुसार हाही शासन निर्णय येथे पेस्ट केला आहे. आपण पाहू शकता हा निर्णय आहे. या निर्णयानुसार आपणास ही माहिती देण्यात आली आहे आणि हे ओळखपत्र आहे. अशा स्वरूपाचे ओळखपत्र मिळणार आहे. तरी याकरिता आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.